अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करा. तर आज आपण बघणार आहोत की नाही का आयुष्याचा खरंच कधी कधी खूप कंटाळा येतो, नाही का, नको वाटतं काहीच, म्हणजे काहीच करावंसं पण वाटत नाही किंवा खूप असं कुठल्या मनासारख्या गोष्टी घडत नाही, सारखं आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्सच येतात, आपल्याला जे पाहिजे ते भेटत नाही आणि जे नको ते संकट येऊन उभं राहतं. तर मग असं असं कधी कधी वाटतं खरंच आयुष्याचा आता खरंच खूप कंटाळा आला आहे, जीवन नकोच आहे आता असं वाटतं. म्हणजे असं प्रत्येक माणसाला कधी ना कधी ही गोष्ट वाटून गेलेली असते, प्रत्येकाच्या मनात हे विचार येऊन गेलेले असतात. का तर मग आपल्याला वाटतं ना की आपण एवढं चांगलं आहे, एवढं आपण चांगलं करतो तर आपल्यालाच प्रॉब्लेम्स का, आपल्यालाच असं का? आपल्या मनात किती किती विचार येऊन जातात, एका मिनिटामध्ये आपल्या मनामध्ये खूप विचार येऊन जातात. आपल्या निगेटिव्ह पण येतात, पॉझिटिव्ह येतात, कधी कोणी काही बोललेले येतं, सगळं गोष्टी आपल्या मनामध्ये हे विचार येऊन जातात. आणि ह्याच्यात मग एखादी घटना आपल्या मनासारखी नाही घडली की आपल्याला अजून त्या गोष्टीमध्ये भर पडते. मग हे असं का होतं, मग ह्याच्यातून आपण बाहेर कसं पडू शकू? तर मग काय करायचं माहिती आहे का, एक तर थोडंसं आपण ध्यान करायचं. ध्यान करायचं म्हणजे आता ध्यानधारणा माहिती आहे प्रत्येकाला, मोबाईलवर माहिती भेटतीच, पण तरी पण मी थोडंसं सांगते. असं शांत बसायचं, एकदम शांत, जिथं शांतता असेल, मोबाईल नाही, टी व्हीचा आवाज नाही, माणसाचा आवाज नाही, घरात एखाद्या कुठल्या तरी बेडरूममध्ये म्हणा, कोपऱ्यात कोण नसेल घरात, तेव्हा शांत बसायचं, डोळे मिटून अगदी पाच मिनटं बसा किंवा दहा मिनटं बसा, फक्त आपल्या श्वासांवर आपलं लक्ष ठेवायचं. मग ती ध्यान तुम्ही करा, पाच दहा मिनटं करा, आपल्या मनात ना खूप असे विचार येऊन जातात आणि आपलं मन थोडं स्थिर हो स्थिर होतं, आपल्याला आनंद भेटतो की आपल्याला शांत वाटायला लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, तुम्ही असं म्हणजे नाही का कामाचा कंटाळा करतो आपण बऱ्याच वेळा, आपलं आपण आपण जरी कामं बसलेलो असेल ना, आपल्याला कामच नाही आहे काही, किंवा आपण ठराविक कामं केली की शक्यतो ना आता म्हणजे बायकांना भरपूर कामं असतात घरात, पण वेळ भेटतो, मग त्याच्यातून पण आपल्याला वेळ भेटला की आपण काय करतो, ह्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, असं काय केलंय, ह्याने मला कोण काय बोलले का, त्याने मला काय बोलले का, मग ह्या गोष्टीचा आपण खूप चौकशा करत बसतो. तर नाही असं करायचं, ठीक आहे थोडा वेळ बोला, पाच दहा मिनटं कोणाचं काय चाललंय विचारपूस करणं गरजेचं आहे, आता आहे आपण ह्या समाजात म्हटल्यावर, पण तेवढ्यापुरतं करा, जास्त त्याच्यात इन्व्हॉल्व होऊ नका. आणि खरं सांगू का, जास्त ना कशाने होतं, आपल्या तोंडामुळं खूप गोष्टी अशा होतात की म्हणजे नाही का आपल्याला जे पाहिजे ते पण भेटत नाही आणि आपण लोकांपाशी सांगून बसलेलो असतो मला हे करायचे, मला ते करायचे, नाही सांगत बसायचं. आपलं झालं तर आपलं नशीब, नाही झालं तरी ठीक आहे, ते पण आपण मान्य करायची तयारी ठेवायची कुठल्या पण गोष्टीची.
तर मग आपण लय बोलत बसायचं नाही, आपण केलं तर लोकांना दिसणारच आहे. त्यामुळे हे दिंडोरा नाही पिटत बसायचं. ह्याच्यामुळं पण कधी कधी आपल्याला खूप निगेटिव्ह वाटतं, जगायला नको वाटतं, आपल्याला वाटतं आपला अपमान झाला, आपण एवढं बोललो आहे, आपल्याकडून आता काहीच होत नाही आहे. त्यामुळे बोलायचं नाही काहीच. जे होईल ना ते लोकांना दिसणार आहे. हां, तुमच्या जवळच्या व्यक्तीला, जे लोक तुम्हाला समजून घेतात, तुम्हाला प्रेम करतात, त्या लोकांशी तुम्ही बोला, तुमची स्वप्न शेअर करा. पण ते मोजकीच लोकं असतात, प्रत्येक माणसाशी तुम्ही नाही हे करू शकत. का तर ती तुम्ही ओळखा आपल्या आपल्या जवळची कोण आहेत, आई वडील म्हणा असतं, आपली एखादी बहीण असते किंवा असं म्हणजे मैत्रीण असते, हे एखादी व्यक्ती असते तर तिच्याशी तुम तुम्ही नक्की बोला. पण असं प्रत्येकाला नका सांगत बसू. कधी कधी म्हणतं ना माणूस, मग नाही का लय बड्या बड्या बाता म्हणतात, लय मारत होता असं तसं, मग हे खूप गोष्टी अशा घडतात आणि आपण तो अनुभव घेतो आणि ते आपलं नाही झालं की मग आपल्याला ते पुढून अजून विचारतात, मुद्दामून विचारतात, हां मग तुम्ही तर असं म्हटलं होतं, तुम्हाला हे करायचं होतं, मग झालं का हो? त्यांना माहीत असतं ऑलरेडी की आपल्याला नाही झालं, आपले प्रॉब्लेम आलेत काय आयुष्यात, पण तरी पण ते लोकं विचारणार. का तर त्या माणसाची मनोवृत्तीच तशी असते. म्हणजे ते लोकांचा तुम्ही नाही विचार करू शकत, त्यांच्या डोक्यात काय चालू आहे. एखाद्याला नाही का दुःखावर मीठ टाकायला आवडतं, अशी पण लोकं समाजामध्ये आहेत. त्यामुळं अशा लोकांशी तर ना कधी तुम्ही जास्त शेअर करू नका. बोला पण थोडंसं त्याचं ऐकून घ्या, उलटं त्याचं काय चाललं आहे ते तुम्ही नका बोलत बसू तुमच्याबद्दल काय. ते लोकं काय तुमचं ऐकणार आणि नाही झालं ना ते नाही झालं हे त्यांना माहीत असतं तरी ते कॉल करून विचारणार, झालं का गं मग तो हे करणार होती, त्यांना माहीत असतं नाही झालेलं. मग अशी पण आहेत. मग ह्या लोकांमुळं पण आपल्याला खरंच खूप त्रास होतो आणि आपली कामं पण होत नाहीत. मग ते नजर असो, लागणं असो किंवा नसो, पण अशा लोकांशी ना खरंच तुम्ही म्हणजे नाही का थोडंसं लांबच राहिलेलं बरं. म्हणजे माझा अनुभव तर सांगते मी, ही एक गोष्ट आहे ना. मग आयुष्याचा कंटाळा का का आणायचा आयुष्यात? हो का, प्रत्येक गोष्ट माणसाच्या मनासारखी होत नाहीच, प कुणालाच मनासारखं भेटलं नाही तर आपल्याला कसं भेटणार आहे सांगा बरं तुम्ही. मग जेवढं भेटतंय ना, म्हणजे क कमीत कमी आपल्याला शंभरपैकी पंचवीस टक्के तर आपल्या मनासारख्या होतात ग गोष्टी होतात. आपण त्याच्यात पण थोडंसं समाधानी कुठं तर राहायला शिकलं पाहिजे आणि समाधान ना खूप महत्त्वाचं आहे. का तर तुम्ही मेलं ना काहीच घेऊन जाणार नाही. तुम्ही जन्माला आला तेव्हा पण काही घेऊन गे आला नव्हता आणि तुम्ही जेव्हा जाताल तुम्ही करोडोची प्रॉपर्टी कमवा, पण तुम्ही काहीच घेऊन जाणार नाहीत. तुम्ही एक रुपया तरी घेऊन गेले का आजपर्यंत? मेलेली व्यक्ती खूप महान असू देत, महान संत असू दे, प म्हणजे खूप आपण ज्यांना मानतो त्यांनी तरी काय नेलं आहे का? काही नेलेलं नाही आहे. तुमची आपली सगळ्यांची म्हणजे अक्षरशः राखच होते आणि ती पण माहिती आहे ना विसर्जन करतात, मग काय आपण घेऊन जाणार आहे ना. मग त्यामुळे एवढा अट्टहास कशासाठी? तुमचे प्र तुमचे प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करा, रिकामटेकडे बसू नका. तुम्हाला जे प्रामाणिक आहे, जे तुम्हाला आवडतं ना ते एकशे एक नाही दोनशे टक्का करा तुम्ही.
पण त्याला माझ्या मनासारखं झालंच पाहिजे किंवा मला हे पाहिजेच, ह्याच्यासाठी तुम्ही तुमच्या जीवाला त्रास करून नका घेऊ. आणि आजकाल आईवडिलांना पण मुलांसाठी खूप कमवून ठेवायचं असतं, खूप नाही का आहे, प्रत्येकाकडे काही ना काही गोष्टी आहेत. असं नाही म्हणत की आजकाल म्हणजे प्रत्येकजण कमवतो आपापल्या ऐपतीप्रमाणे. तुम्ही मुलांना चांगले संस्कार द्या, चांगले एज्युकेशन द्या, त्याला चांगल्या वा चांगल्या वाईट लोकांची पारख कशी करायची, माणसं कशी ओळखायची हे तुम्ही शिकवा. तुझ्या आयुष्यात कुठल्या, माझ्या आयुष्यात कुठल्या अडचणी आल्या त्या, ह्या तुम्ही गोष्टी त्याच्याशी शेअर करा की बाबा माझं असं असं झालं होतं. त्यांना थोडं थोडं तुम्ही सांगा, त्यांना संस्कार चांगले द्या, त्यांना एज्युकेशन चांगलं द्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करा, त्यांना वाईट संगतीपासून थोडंसं प्रव परावृत्त करा, नाही का. ह्या अशा गोष्टी तुम्ही मुलांना द्या. मुलांना तुम्ही प्रॉपर्टी किती पण कमवून ठेवली आणि तुमचं मुलगं व्यसनी निघालं, वाईट संगतीत सापडलं, वाईट कर्म केले, तर त्या मुलांचं काय होणार आहे शेवट? काही नाही होणार. तुम्ही हे कमवण्यासाठी पण तुम्ही त्रास घेतला तो वेगळा, आणि उतारवयात त्या मुलांनी तुम्हाला हा त्रास दिला तो तर खूप भयानक आहे, खूप आहे. आजकाल समाजात आपण सगळ्या गोष्टी बघतोय, खूप अक्षरशः लहान लहान मुलंसुद्धा किती वाईट वळणावर आहेत आपण बघतो, ऐकतोय. त्यामुळं ना मग तुम्ही थोडंसं कमी कमवा, पण आपल्या मुलांसाठी वेळ द्या, त्यांना प्रेम करा, माया करा, तर आपण एक समृद्ध भारत घडवू शकतोय. चांगली पिढी आपण पुढं त्यांना आपण एक छान आपला असं म्हणजे समाज घडवू शकतो. आपल्या पण हातात आहे, आईवडिलांचं दोघांची जबाबदारी आहे, फक्त आईची नाही किंवा फक्त वडिलांची नाही. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. ह्या गोष्टीमुळं सुद्धा मुलं चांगली नाही निघली की म्हातारपणाला सुद्धा माणसाला वाटतं हे आयुष्य खरंच नको, मेलेलं बरं, देवा उचल बाबा. आपण किती जणांचं ऐकतो, आणि जिथं खरंच मुलं चांगली आहेत, हे चांगले आहेत, त्यांना वाटतं नाही बाबा, किती अभिमानाने सांगतात माझा मुलगा खरंच खूप छान आहे. मग हे तुम्ही कमवा, चार पैसे कमी कमवा, पण तुमची मुलं चांगली घडवा. मला तर हे मनापासून वाटतं की प्रत्येक आईवडिलांनी आपले मुलं चांगली घडवा. असं नाही की त्यांनी खूपच परीक्षेत टॉपच आलं पाहिजे किंवा त्यांनी टॉपचंच हे झालं पाहिजे, नाही. त्याच्या कलागुणानुसार त्यांनी त्या क्षेत्रामध्ये प्रामाणिक प्रयत्न करू द्या, त्याला प्रामाणिक त्याला थोडे पैसे भेटू द्या, पण तुम्ही त्याचं कौतुक करा. थोडे मार्क कमी भेटू द्यात, काय हरकत आहे, बाकीचे एवढे चांगले गुण तुमच्या मुलाकडे आहेत ना. मार्क म्हणजे मुलांचं कॅरेक्टर नसतं हो. ठीक आहे, हुशार प्रत्येक आईवडिलांना वाटतं हुशार मुलगा असावा, पण प्रत्येकजणच असा असू शकत नाही. कुणाच्यात वेगळे वेगळे छंद छा छान असू शकतात, कुणाला काय आवडतं, कुणाला काय आवडतं, त्या क्षेत्रात ती मुलं मोठी होतात. तसंच मग तुम्ही हे आपल्या मुलांकडं खरंच खूप डोळसपणे बघा. असं नाही की नुसतं शाळेतच तू टॉपच झाला पाहिजे, टॉपरच आला पाहिजे, हा दबाव नको. त्यांना खूप तुम्ही बोलू नका, टोचून त्रास देऊ नका, थोडं त्यांना समजून घ्या, ते तुम्हाला समजून घेतील. मग ह्या असं जर तुम्ही सुखाने घरात राहिला ना, तुम्हाला हे आयुष्य असावं असावं असं वाटतं. जर तुमच्या घरात खूप भांडणं आहेत, बायका बायकोचं जमत नाही, मुलाशी जमत नाही, नवऱ्याशी जमत नाही, बायकांचं हे असं असेल ना, तुम्ही आहे हे जीवन एवढं सुंदर तुम्हाला दिले परमेश्वराने, ते तुम्हाला नकोसं वाटायला लागतं. असं वाटतं नको हे आयुष्य खरंच संपवावं. पण तुम्हाला एखादा त्रास होतोय आणि तुमच्या घरातले फॅमिलीतले मेंबर तुमच्या जवळ आहेत, तुला वि तुम्हाला विचारतात बरं आहे का, तुम्हाला चहा कोण करून देते, तिथं बघा ना तुमचा निम्मा आजार पण कमी होतं. त्यामुळे मी पहिल्यापासून प्रायोरिटी देते, तुम्ही तुमचा संसार सांभाळा, तुमची मुलं, तुमची माणसं सांभाळा, आपलं परिवार आपली जबाबदारी आहे, आपल्या आजूबाजूचे नातेवाईक आहेत त्यांना पण थोडाफार वेळ द्या, त्यांच्या गरजेला भले त्यांनी नाही तुम्हाला काही करू दे, पण सांगू का, चांगलं कर्म खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की प्रत्येकाला जर गरज असेल ना एखाद्याला खरंच अत्यंत तुम्ही करा. समजा त्यांनी तुम्हाला नसल केली, तुम्हाला बोललं असेल ना, ते विसरून तुम्ही करा. का करा माहिती आहे का, आपण ना हे ब्रह्मांडात जे देतो ना तेच आपल्याला रिटर्न येतं. तुम्ही जर चांगले कर्म करत असाल ना तुम्हाला त्याचं चांगल्या कर्माचं फळ चांगलंच भेटणार आहे. आणि तुम्ही एखाद्याशी वाईट वागता, त्याची वाईट बोलता किंवा त्याच्या मन दुखावता, ते तुम्हाला पण ते फेड आहे, ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात नंतर फिरून येणार आहे. आणि हे खरं खरंच आहे, हे एकशे एकशे एक टक्का खरं आहे. तुम्ही आजूबाजूला ऑब्झर्वेशन करा, ज्या लोकांनी खरंच तुमच्या पण असतील आजूबाजूला कोण असतील, माणसं असतील घरात, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात असे की ज्यांनी खरंच खूप त्रास दिला, त्यांचं नंतर नंतर बघा तुम्ही. सुरुवातीला असेल खूप किंवा कुणाला सुरुवातीला भोगावं लागतं, कुणाला नंतर, पण भोगावं हे लागतंच प्रत्येकाला. त्यामुळे तुम्ही देवाच्या समोर हात जोडून काय मागताय ना, ह्याच्यापेक्षा तुम्ही देवा देवा देवाकडं पाठ करून काय वागताय किंवा देवा देवाच्या देवापासून तुम्ही लांब गेल्यानंतर तुम्ही समाजामध्ये काय वागताय ह्याला खूप महत्त्व आहे. का तर तुम्ही समोर हात जोडून उभे राहिलेलं देव बघतोच, पण स्वामी तुम्ही जेव्हा त्यांच्याबरोबर न त्यांच्याबरोबर नसता किंवा त्यांच्या मठामध्ये नसता किंवा त्यांच्या मंदिरात नसता तेव्हा तुम्ही समाजात कसं वागताय हे सुद्धा स्वामी अक्षरशः डोळे उघडे ठेवून बघत असतात. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की नाही का मी आता तर खूप छान आहे हे ते, तुम्ही मागं काय कर्म केलं हे हे पण त्यांना माहीत असतं. त्या फळाची प्राप्ती आपल्याला आयुष्यात एक ना एक दिवस नक्कीच होते. त्यामुळे सत्कर्म करा, आयुष्यात तुम्हाला असं कधी वाटणार नाही की आयुष्य संपवावं, कधीच नाही वाटणार. आयुष्यात एखाद्या गरजू व्यक्तीची तुम्ही मदत करा किंवा क काही पण करा, आयुष्यात चांगल्या मनापासून करा, भले त्याचं फळ तुम्हाला आत्ता नाही भेटू दे, पण आयुष्याच्या एका ना एका वळणावर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटेल. त्या दिवशी ना तुम्हाला ख खरंच वाटणार नाही की मला माझं आयुष्य संपवावं. तुम्हाला त्या दिवशी वाटेल की नाही, मला अजून जगायचं आहे, मला अजून काहीतरी करायचं आहे. मग ही तुमच्या मनातली भावना निर्माण होती, मग ती आपोआप येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला खरं डोळसपणे आपलं कर्म करावं लागतं किंवा क आपण कुणाचं मन दुखावलं नाही गेलं पाहिजे, ही एक भावना खूप महत्त्वाची आहे. का तर प्रत्येक माणसाच्या आत्म्यामध्ये परमात्म्याचा वास असतो, त्यामुळे प्रत्येकात देव बघा. ठीक आहे, तो माणूस चुकला ना, तुम्ही क्षमा करायची तयारी ठेवा, भले तुम्ही त्याच्या त्याच्याकडे जाऊ नका परत, पण त्याच्या मनात त्याच्याबद्दल त्याचं वाईट होऊ दे असं तुमच्या मनात अजिबात आलं नाही पाहिजे. का तर ते तुमच्या पदरात पडतं, त्याच्या नाही पडत. तुम्हाला जर माझे असे थोडे मोटिवेशनल व्हिडिओ असतात किंवा मी माझ्या आयुष्यात जे अनुभव घेते किंवा मी जे बघते ते त्याच्यानुसार मी माझ्या शब्दामध्ये मांडायचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.